सर मला लोकांच्या आशीर्वादाने मोदी साहेबांच्या पक्षाच्या आशीर्वादाने चौदा साली काम करण्याची संधी मिळाली प्रधानमंत्री कृषी अनुशेष हा सेंट्रल मधन त्यावेळेला मला कृष्णा खोऱ्याच उपाध्यक्षपद काम करण्याची संधी मिळाली सर डायरेक्ट प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधून एकवीसशे कोटी रुपये आणले आणि डोरणीच्या बोगद्या पशी किमान दहा वेळा लोकांनी नारळ फोडले होते कि जत तालुक्याला पाणी देणार किती निवडणुका केल्या किती वेळा आपल्याला फसवणूक झाली या सगळ्या गोष्टींचा हिशोब करणारी जनता आहे साहेब त्या ठिकाणी हे पाणी सगळे पैसे आणून ही योजना पूर्णत्वाला गेली बंदिस्त पाईपलाईनच्या पाई माध्यमातून महिषा योजनेला आपल्याला पाणी देतात मी कृष्णा खोलाचा उपाध्यक्ष होतो सर कॉन्ट्रॅक्टर लोकांची रिंग करू दिली नाही त्याची एकमेकांची मिली भगत करू दिली नाही आणि जवळ जवळ एकशे तीस ते एकशे पस्तीस कोटी रुपये त्या आलेल्या पैशात ते वाचले आणि आपल्याला महिषाच्या पाशी जो बॅरेजेस चाललेला आहे आपल्याला सातत्याना अडचणी ते जादा पाणी आलं तर खाली करण्यात कळ कमी पाणी पडलं तर स्कीम नीट चालत नाही आणि त्यासाठी वापरण्याची भूमिका घेतली साली राहिलेल्या पासष्ट आखली आणि या कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून त्या योजनेला मुहूर्त स्वरूप आणलं मधल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होत काम ठप्प झालं होतं शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि आपण दोन हजार कोटी रुपयाच्या विस्तारित पैसासाठी मंजुरी आणली आणि कामकाजाला सुरुवात झाली मित्रांनो एकदा बघून या गेले दोन महिने अडीच महिने झालं आपण त्या ठिकाणी भूमिपूजन घेतलं नाही यारवी साहेब दोन मिनट बसल आता मग भाषण ऐकू द्या आता अडीच महिने झाला काम का झाला सुरुवात झाली साहेब आम्ही त्या ठिकाणी भूमिपूजन सुद्धा घेतलं नाही मागच्या वर्षीचा पाऊस कमी पडला कोयना धरणामध्ये पाण्याचा साठा कमी आला आणि आम्हाला कोयनेतून कृष्णा नदीमध्ये सोडणाऱ्या पाण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आपल्या सरकारपती काही मंडळी त्या ठिकाणी अडफटे आणायला लागले अडचणी आणायला लागल्या आम्हाला त्यासाठी संघर्ष करावा लागला संजय पाटला या मैशाळ योजनेसाठी ताकारी योजनेसाठी जे शेतकरी अवलंबून आहेत ताकारी असेल मैसाळ असेल टिंबू असेल या सगळ्या पाण्यासाठी आम्ही माणसं अंगावर घेतली आणि कशाचीही तमा केली नाही त्याच कारण ही जनता माझ्या पाठीशी आहे साहेब गाव काय करील ते राव काय करील म्हणतात तसं या जिल्ह्यातल्या जनतेनं मला आशीर्वाद दिले शक्ती दिली आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला या सगळ्या पाण्याच्या लढ्यामध्ये राज्य सरकारनं भूमिका घेतली देवेंद्र दे फडणवीस साहेबांनी तसे आदेश दिले आणि ते पाणी आपल्याला यायला लागले म्हैशाळची अडचण आहे वर टिंबू आहे मध्ये ताकार आहे खाली म्हैशाळ आहे वारनियुक्त पाणी येताना अडचण होती पाण्याचा साठा कमी आहे तरी सुद्धा आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतोय काही ठिकाणी मिळालं काही ठिकाणी पुरेसे मिळालं काही ठिकाणी जास्त झालं जा आणि काही ठिकाणी अगदी कमी मिळालं पण हे चालवण्याचा प्रयत्न आम्ही सगळी मंडळी करतोय हा शेवटचा दुष्काळ आपल्या दृष्टीने असेल साहेब विस्तारित मैशाच्या माध्यमातून पाच टी एम पाणी या जन तालुक्यासाठी आहे आणि पूर्वीचा आपला असणार सहा अकरा टी एम सी पाणी एका जत तालुक्यासाठी आहे त्याच्यामध्ये कुठल्याही तालुक्याची वाटणी नाही सगळ्यात मोठा सदन तालुका म्हणून उद्याच्या काळामध्ये आम्ही योजना पूर्ण करतो डोळ्या पुढे टार्गेट आहे म्हणून माझ्या बांधवा मी फार बोलणार नाही मला बावनकुळे साहेबांनी सूचना दिली ताकीद दिली की विरोधी उमेदवार बोलू नकोस मी त्या बाळावर काय बोलत नाही आता मला पाच वर्ष दुसरं काही करायचं नाही मी मध्ये साखर कारखान्याच्या अडचणीत होतो गडकरी साहेबांनी काही सल्ले दिले मदत केली एक कारखाना मी दिला एक कारखाना ठेवला माझ्या डोक्यावर असलेलं कर्ज मी संपून मी माझ्या उद्योगातून काम करणारा मनुष्य आहे ना कोणाचं कमिशन ना कोणाच्या दलाल्या ना कुठल्या बदली पत्र हा धंदा कधी मी आयुष्यात केला नाही साहेब या सगळ्या प्रक्रियेमध्ये पुढची पाच वर्ष पुढची पाच वर्ष या लोकांसाठी पूर्ण वेळ आलेलं पाणी नियोजन पिकावरची प्रक्रिया या सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीने या उद्योगातून शेती उद्योगातून पैसे मिळवून दिल्याशिवाय संजय पाटील स्वस्त बसणार नाही हे अभिवचन तुम्हाला देतो मी या ठिकाणी एवढंच सांगतो साहेब या तालुक्या काही मंडळी या पन्नास टक्क्यापेक्षा पेक्षा जास्त माणसं साहेब मला भेटलेली आहे मी नावानिशी ओळखतोय मला या ठिकाणी कुठल्या नेत्याची चिठ्ठी असती तर भेटतो असं कधी आयुष्यात वाढलो नाही मी कुणाचा फोन आला तर भेटतो असं कधी वागलो नाही मी आलेल्या माणसाला साहेब भेटतो त्या मायबाप जनतेमुळे मी या पदावर आहे हा आठवण ठेवणारा संजय पाटील कार्यकर्ता पण काही तुमच्या आणि आपल्याला सोडून गेले भूल थापांना बळी पडू नका तुमच्यावर माझा विश्वास आहे मागच्या वेळपेक्षा या वेळेला मला जग तालुक्यातून तु। तुम्ही सगळ्या माईबाप जनतेनं जसं म्हणतात वाघाचं पिल्लू सर्कस मध्ये सोडत नाही दरविशीच्या ताब्यात देत नाही ही मायबाप जनता सांभाळायला तयार आहे मी तुम्हाला एवढीच विनंती करतो कि या या की या सगळ्या दलालांना आता बाजूला निघालेल्या नका आणि या निवडणुकीमध्ये मागच्या वेळ लक्ष्या मला मागच्या वेळे वे विशाल पाटलांच्या वर सत्तेचाळीस हजार मतांचं लीड होत काही माणसं तुमची मालक व्हायला लागलेली आहेत तुमचं मालक होऊन देऊ नका मी सेवा करणारा सेवक संजय पाटील तुमच्या बरोबर आहे मला त्याच्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी दोन दिवस कमलचिन्हासण दाबून तुम्ही दोन दिवस रात्रीचा दिवस करून तुम्ही माझ्यासाठी चांगली ताकद लावा आणि मागच्या पेक्षा मता मोठं मताधिक्य द्या मोदी साहेबांचा एक सैनिक या नेत्यांचा आशीर्वाद घेऊन काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे एवढाच तुम्हाला विश्वास देतो